पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक नियमितपणे येत असतात. येथील नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षे शहरातील साफसफाईबरोबरच हाताने मैला उचलण्याचे काम केले आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांच्या विविध समस्या तातडीने सोडवण्यात याव्यात. पंढरपूर नगरपालिकेतील सफाई कर्मचारी वारसांना लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार नियुक्ती देण्यात यावी. त्या संदर्भातील प्रलंबित वारसांच्या पात्रतेच्या अडचणी सोडवण्यासाठी सोलापूर उपजिल्हाधिकारी आणि पंढरपूरच्या मुख्यालयामार्फत वारसा हक्क कागदपत्रे तपासणीसाठी विशेष शिबिर घेण्यात यावे, अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधितांना दिल्या आहेत. पंढरपूर नगरपालिकेतील क सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या समिती कक्षात बैठक झाली. बैठकीस माजी आमदार दीपक आबा साळुंके, वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, नियोजन विभागाचे अपर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, गृहनिर्माण विभागाचे अपर मुख्य सचिव वल्सा नायर सिंग, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, नगर परिषद प्रशासनाचे संचालक मनोज रानडे, नगरपालिकेचे पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव, सफाई कर्मचारी प्रतिनिधी आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, या परिषदेतील नगर परिषदेतील तीनशे बासष्ट पात्र सफाई कर्मचाऱ्यांना योग्य क्षेत्रफळाची घरे उपलब्ध करून देण्यासाठी वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव आणि नगरविकास विभागाच्या सचिवांनी संबंधित विषयाबाबत बैठक घेऊन योग्य तोडगा काढावा. नागरी हिवताप प्रतिरोध योजनेतील कार्यरत अस्थायी पदे पुढे कार्यरत ठेवण्याची कार्यवाही आरोग्य विभागाने करावी. पंढरपूर नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या सोळा पात्र वारसांना नियुक्ती देण्यात आली आहे. तथापि प्रलंबित सहासष्ट वारसा नियुक्ती प्रकरणी अर्जदारांकडून आवश्यक कागदपत्रे उपलब्ध होऊ शकली नसल्याने त्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. या सहासष्ट वारसाबाबत पुन्हा निर्णय घेण्यासाठी उपजिल्हाधिकाऱ्यांमार्फत विशेष शिबिराचे आयोजन करून वारसांकडील कागदपत्रे आणि नगरपालिकेकडील कागदपत्रे तपासावीत, असे निर्देश उपमुख्यमंत्र्यांनी दिले.